नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. मुलांच्या संस्कारक्षम वयातच वाचन संस्कारासोबत इतर संस्कारांची पायाभरणी करणे गरजेचे आहे. अनेक कलावंतांना घडविण्याचे महत्कार्य सार्वजनिक वाचनालय कल्याणने केले आहे. 160 वर्षाची वाचन परंपरा जपण्याबरोबरच या बाल शिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या भावी पिढीशीही नाळ वाचनालयाने जोडून ठेवली आहे. झगमगाटी दुनियेत चमकणारे कलावंत आपल्याला दिसतात, पण त्यामागे त्यांनी केलेले अविरत श्रमही लक्षात घेतले पाहिजे. पालकांनीही या पिढीच्या मनापर्यंत पोहोचण्याकरिता त्यांना आपुलकीने जवळ घेतले पाहिजे, तरच या पिढीतले अंतर कमी होईल, असा मोलाचा सल्ला सुप्रसिद्ध निवेदक, मराठी कलाकार प्रणव भांबुरे यांनी सार्वजनिक वाचनालय कल्याण आयोजित चला ऐकूया गोष्टी आजीच्या या बाल शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बाळगोपाळांना दिल्या. या प्रसंगी सार्वजनिक वाचनालय कल्याणच्या विविध उपक्रमाची माहिती व बाल शिबिर आयोजनाचा मानस सहग्रंथपाल करुणा कल्याणकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. दिनांक 22 एप्रिल ते चालणाऱ्या शिबिरात प्रार्थना, गाणी, गोष्टी, मातीकाम, कापडी कागदी फुले बनविणे, पॉट पेंटिंग, फुलांची रांगोळी तसेच इतर विविध प्रकारचे पारंपरिक खेळ घेण्यात येणार आहे. प्रचंड उत्साहात 60 ते 70 बाळगोपाळांनी शिबिरात सहभाग नोंदविला. वाचनालयाचे सरचिटणीस भिकू भास्कर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे नियोजन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य अरविंद शिंपी, ज्येष्ठ वाचक सभासद विजयसिंह परदेशी, ज्येष्ठ नागरिक संघ सुभाष मैदान कल्याण अध्यक्षा सुनीता मोरानकर, शुभदा जोशी, अनुष्का गोलिपकर, वाचनालयाच्या ग्रंथपाल गौरी देवळे, ग्रंथसेविका, पालकवर्ग, वाचकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या शिबिराचे प्रमुख वर्षा माने आहेत. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.